जिल्हास्तरीय सुब्रतो मुखर्जी फुटबॉल स्पर्धा 12 जुलैपासून. जिल्हास्तरीय सुब्रतो मुखर्जी फुटबॉल स्पर्धा 12 ते 15 जुलै 2024 या कालावधीत तात्यासाहेब कोरे मिलिटरी अकॅडमी, सैनिक स्कूल, नवे पारगाव, विनयनगरच्या क्रीडांगणावर होणार असल्याची माहिती सैनिक स्कूलचे प्राचार्य टी. बी. रहाटवळ, समन्वयक डॉक्टर एम. टी. कलाधरन व वारणा विद्यालयाचे मुख्याध्यापक एम. बी. मलमे यांनी दिली. क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे, कोल्हापूर जिल्हा परिषद व जिल्हा क्रीडा कार्यालय, कोल्हापूर आयोजित जिल्हास्तरीय सुब्रतो मुखर्जी फुटबॉल स्पर्धा 2024चं आयोजन जिल्ह्यातील एकमेव सैनिक स्कूल तात्यासाहेब कोरे मिलिटरी अकॅडमी, विनयनगर व श्री वारणा विद्यालय, वारणानगर यांच्या संयुक्त विद्यमाने तात्यासाहेब कोरे मिलिटरी अकॅडमी सैनिक स्कूलच्या क्रीडांगणावर 12 जुलै ते 15 जुलैपर्यंत होणार आहे. स्पर्धेचे उद्घाटन वारणा विद्यापीठच्या परीक्षा नियंत्रक प्राध्यापक डॉक्टर शोभा कुंभार व जिल्हा क्रीडा अधिकारी अरुण पाटील यांच्या हस्ते होणार आहे. जिल्ह्यातील शालेय स्तरावरील प्रतिष्ठित फुटबॉल स्पर्धा म्हणून सुब्रतो मुखर्जी फुटबॉल स्पर्धा मानांकित आहे. जिल्ह्यातील सर्व शाळांमधील फुटबॉल संघ सहभाग होणार आहेत. हिरकणी न्यूजसाठी कोल्हापूर जिल्हा प्रतिनिधी श्री जगदीश शिर्के.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.